हाय हॅलो नमस्ते. तर बघा आज आम्ही आलोय गावी. तर तुम्हाला घर वगैरे बघून कळलंच असेल की कुठल्या तरी वेगळ्या लोकेशनला आहे. तर रात्री नऊ वाजलेत आणि आम्ही अचानकच आलो गावी. आणि आम्ही गावाला येताना ब्लॉग नाही काढला because mobile आलेला स्विच ऑफ व्हायला, म्हणून डायरेक्टली इथं येऊनच चालू केलाय. तर गावाला यायचं कारण असं आहे की आम्ही मागे तुम्ही बघितलं ह्याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये तर लग्नावरून गेलेलो. तर आता आहे उद्यापासून गावचा सप्ताह, जो की तीन दिवसाच असतो. ते येत्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल.
ते हळू हळू करते, हात हात हळू फिरवते, बांगड्या फुटत्याल खळखळ खळखळ इकडे.
तर येत्या येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की गावचा सप्ताह कसा असतो, म्हणजे पहिल्या दिवसापासून ते अगदी कालेची कीर्तनापर्यंत तुम्हाला डिटेल्स मध्ये बघायला भेटणार आहे. पण आता आम्ही आलोय आणि विषय असा आहे की अजून स्वयंपाक घरात झालेला नाहीये. ह्यांनी अंडी विंडी शिजवून ठेवले आहेत, पण आमच्या छोट्या भाऊजींचं असं म्हणणं होतं की काय हो
अंडा बिर्याणी.
अंडा
अंडा बिर्याणी.
ते नुसतं तांदूळ आणि अंडे.
ते शॉक, माझा तांदूळ आणले आता अंडी घालते उकडलेले झालं का मग अंडा बिर्याणी त्यांना करून देते. म्हणून मग आता करायचं स्वयंपाक. तर आता वाजलेत नऊ, आता माहित नाही कधी होतंय आणि कधी जेवतोय आणि कधी झोपतोय ते असं.
हम्म. आणि तू बनवून ठेवायचे ना
अंडे शिजवून ठेवले.
अंडी. अरे लय मोठं काम केलं मम्मी, लय मोठं काम केलं.
किती मोठं काम केलं, लय मोठी अंडी शिजली.
तिनं थोडी सजवली ती पूजानं सजवलं असेल तिने का तिथनं तिकडं असते का?
मग कोणी हे सुपरविजन केलं असेल नाही, नाही बघितलं असेल. हा एवढा पाणी टाक.
तर बघा झालं बिर्याणीची तयारी चालू आहे. तर ही खूप सारे अंडी, किती अंडी शिजवलेत तर सोळा, तर सोळा अंडी शिजवून ठेवले त्यांनी. तर हा एवढा मोठा राईस शिजवला आता आणि कांदा भरपूर सारा चिरलाय आणि टोमॅटो घेतले. तर आता बिर्याणी कधी होती माहित नाही, आमचं गप्पा मारत मारत चाललंय काम. मला वाटतं आज निम्मी रात्र होती, बाराच्या आत खाल्लं पाहिजे. उद्यापासून सप्ताह चालू आहे म्हणून आज बाराच्या आत संपलं पाहिजे सगळं. म्हणून राईस पण खूप जास्त नाही घेतला की कारण राहिलं तर उद्या टाकून द्यायला लागणार ना कलश पूजेने, कारण उद्या सप्त्याची सुरुवात. तर सप्त्यात इथं कोणी नॉनव्हेज करत पण नाहीत घरात, खायचं तर लांबच, म्हणून मग थोडंच केलंय की जेणेकरून आजच संपावं, टाकून द्यायची वेळ नको यायला अशा हिशोबाने. तर आता बघूयात किती वेळ लागतोय ते. तर बघा झालं इकडं थर वगैरे लावून केली मस्त अशी अंडा बिर्याणी. तर आज किचनमध्ये कोणच नाही झालं असं की आमचे जर दोन नंबरच्या जाऊबाई आहेत तर त्यांच्या भावाचं लग्न झालेलं मागे तुम्ही ब्लॉग बघितला तर त्या माहेरीचे त्यांच्या तर परी नाही, मोदक नाही, जाऊबाई नाही, तर ती तीन माणसं कमी आहेत. आणि छोट्या जाऊबाई होत आहे तर पण त्या पण गेल्या आता सध्या टी व्ही बघायला. तर माझं झालं इकडं घाट. तर फायनली सगळं झालं, मी तुम्हाला बॅकने दाखवते.
इथं
अंड्याचा एक थर, राईसचा एक थर, असं करत करत सगळे थर वगैरे लावून झालं. तर आता वरनं मस्त अशी टाकते कोथिंबीर आणि हा काही तळलेला कांदा आहे. प्रत्येकाची चॉईस असते की कोण कोण कांदा वरतून खायच्या वेळेस ॲड करतं आणि मी ह्याच्यातच ॲड करते. बघू थोडाफार खायला ठेवते की ज्यांना कोणाला खायचं असेल तर ते वरतून म्हणजे जेवताना थोडंसं ताटात घेऊन खातात ना, तर तसं पण छान लागतं. तर मी तरी ह्याच्यातच सगळं ॲड करते आता. तर बघा फायनली. आणि आता मी ठेवणार आहे, आता तुम्ही कशी करता माहीत नाही बिर्याणी, पण माझी तरी ही पद्धत आहे की मी आता ह्या हा टोप ठेवणार आहे ह्या तव्यावरती, गॅस म्हणजे ह्याच्या खाली दाखवते. तेच तर ना, चुकून जास्त वीस
मला आलं तरी चालत.
किचन तिच्या ताब्यात दिलं का? होय.
हो.
हो.
तिकडं तिकडं पहिलं तिकडं असतो.
पहिलं
मी काय येडे
पहिलं तिकडे आहे का?
पप्पांचा मान असतो.
झाला का काय?
हा.
पहिला मान तिकडं.
मग येडेवाणी मार खाशील परत, तसं काय करतो ना
हम्म. तसं काय करत जाऊ नको.
दोन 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 दिल्या.
तर नियम आणि रूल्स.
दोन अंडे दिले का
नाही, पप्पा
हा, दोन दोन अंडी प्रत्येकाचे मोजून आहेत.
आता परत मॅटर वाढेल.
पप्पांना तीन गेली ते वाटतं.
हा, मग आता मेन माणूस आहे घरातला, करता माणूस आहे, तीन पाहिजे आहे का नाही बाप्पा?
तिकडं तिकडं दोन नंबरला तिकडे.
दोन नंबर
दे भांडी.
नाही, ये
घरातले.
एक नंबर दोन
हिच्या हिच्या दोन काना खाली लावतो कळत तुझ्या लक्षात येईल.
अरे पहिला प्राईम मिनिस्टर, त्याच्यानंतर होम मिनिस्टर.
एक नंबर दोन नंबर
आणि नाही, तुला दोन अंडी येतात, खा.
अगं अरे दोन दोन.
अरे ते बारकी बारकी दांडी तूच घे.
खाशील तेवढे खा, लय अंडे नुसते खाशील तर मला एक दे.
अहो पण थांबा जरा, घ्या परत अंड दिसा नाही तुम्हाला.
तू पण नको लय खाऊ, मला एक दे, मला एक दे.
हा.
माझी चार चार अंडी होती.
नाही, बरोबर आहे की दोनच आले.
झालं आता तरी आहे ना काय?
दोन दोनच आले बहीण.
मला तीन दिलीस की.
त्याला तीन किती वाटतं?
तीन गेले तोय खा
एक आहे,
दोन
नाही येत.
आई देवा,
एक दोन तीन. हा
खा
तीन दिली का?
हा हा, नशीब नशीब बात आहे.
नाही, दोन प्रत्येकाला दोन दोनच आहे.
दोनच आहे, अर्धा अर्धा.
हे की नाही, या अर्ध कशाला दिलं मग?
मला एका अर्धा आलं.
मग एका ही होईल ना.
हम्म.
तिथली ना एक छोटीशी प्लेट दे ना.
झाली का बरी मम्मी?
शंभूच्या भाषेत.
शंभूच्या भाषेत तीन बोट पाहिजे.
शंभूच्या भाषेत जरा बरीच आहे. हम्म. हा फादर.
तेव्हा चिकन असतं ना, चिकनचं कसं सूप करता येतं ना.
कशी झाली?
एकच नंबर.
एकच नंबर ना.
घे बाळा इकडं.
आता पुरायची नाही केली एवढी एवढीशी.
प्लेट बघा तुम्ही काय दिली.
अरे शंभू, मोठी दे रे बाळा.
असं.
हम्म.
अंड पाहिजे का तुला?
हा दे. हा, तिथं थांब एक मिनिट. हा दे, इथे दे.
टाकतं की ताटात टाकतं की ताटात टाकतं हातात कुठं
<laughs> दे हातात दे माझ्या. ताटात नको देऊ. तू एक ठेवशील आणि दोन्ही उचलून घेशील माझी. <laughs>
त्या पाणीपुरीच्या ह्याच्यासारखं.
हा.
बाई इथं पाणीपुरीचा.
सगळा दे.
काय काय
मस्त झाली.
मस्त झाली म्हणजे. अरे बायको कोणाची?
एक नंबर, खरंच मस्त.
मी तिला ट्रेनिंग दिली होती तिकडं अशी मस्त बनवायसाठी.
हो.
हम्म.
ते काय करते तर?
काय तू चालू केलंय ते?
अच्छा, अख्खच आहे अंड.
ऍक्च्युली झालं काय, सकाळची भाजी होती पण जराशी होती.
एक तुला दे, एक राहतय ना.
हा. अरे एक मिनिट. हा
इकडं अंड्यावाचून चाललंय, कुणाचं अंड राहिलंय त्याच्यात शिल्लक.
हा.
आणि एक अंड्याचे तीन भाग करा.
एक अंड्याचे तीन बघायचे, तिघांनी खायचे.
शंभूने सांगितलं.
हम्म.
शंभू, अंड घेऊ का मी?
तर मी भाजी केली, शेंगदाण्याचं कूट, चटणी, मीठ आणि तेल, चपाती सोबत खायला.
चपाती. अरे पण ते तुझी ते उष्टी मम्मी खाते, ते वटवाघळाच्या जन्माला जाते.
माझं उष्ट मम्मी खातात, मम्मी
हम्म.
हा, तुला माहित नाही का?
नवऱ्याने खाल्लं जातं.
नवऱ्या नवऱ्यानं बायकोच खाल्ले असं नाही.
हा हो.
अरे सुनांचं बी उष्ट नसतं खायचं.
अर्धा अर्ध देऊ का? अर्धा अर्ध देऊ का?
हा.
खा.
काय विचार नका, माणसं बघताय तर मला म्हणतात ते असं तसं.
काय म्हणतात तुम्हाला?
Please add an extra cable five G supply.
तर बघा आता झालं जेवण बिवण झालं, इकडं हंतरून पडलं आमचं. तर आता झोपायची तयारी. जवळपास वाजलेत जवळपास वाजलेत साडे अकरा. सो आता शंभू पण झोपेता झोपलाय जवळपास.
Hello, hello, हा बोला की.
तर चला आजचा ब्लॉग एंड करते. नेहमीप्रमाणे आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. शंभूडी बाय बाय कर. बाय बाय. झोपेतच बाय बाय चाललंय आज.
हा हा.
चला.